आपल्याला महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्याच्या सूचना आहेत. त्याप्रमाणे सर, Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपण 21 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यासाठी सर आपण 8 फेब्रुवारी रोजी प्रस्ताव मागवण्यात आले होते स्थानिक कलाकारांकडून. त्यानुसार आपल्याकडे सर जेवढे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत त्या सगळ्यांना आम्ही संधी दिलेली आहे आणि त्यांचा कार्यक्रम आहे तो आपल्या या कार्यक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे. सर, आपण 21 आणि 22 फेब्रुवारी रोजी रंगभवन येथे ऑडिटोरियममध्ये आपण कार्यक्रम घेणार आहोत आणि 23, 24, 25 रोजी आपण ओपन एक्झिबिशन सेंटर जे आहे आपलं महापालिकेचं, त्यांच्या त्या ग्राउंडवर आपण उरलेले कार्यक्रम घेणार आहोत. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण जे आहे ते म्हणजे सुंदर माझी शाळा नावाचा एक कवितांचा सांगीतिक मैफल आहे की जी शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी आणि entertainment as well as message देणारी एक ती मैफिल आहे. ती आपण दोन ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये, इतर तालुक्यांमध्ये पण आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. एक आहे ते अकलूजला 22 तारखेला आणि 23 तारखेला करमाळा येथे. यानंतर आपल्याकडे मधुरव म्हणून Marathi भाषेचा रंजक इतिहास सांगणारं मधुरा वेलणकर या प्रसिद्ध अभिनेत्रीचा एक बोलू ते ब्लॉग नावाचा कार्यक्रम आहे. हे एक आपल्यासाठी आकर्षण आहे. त्याचबरोबर स्थानिक कलाकारांचे जे काही पारंपरिक लोककला प्रकार आहेत ते सगळे आपण ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत, जसं की धनगरी ओव्या असतील किंवा भारूड असेल किंवा गोंधळ असेल, पोवाडा असेल, या प्रकारचे सगळे जे जे आमच्याकडे प्राप्त झालेले प्रस्ताव होते त्या सगळ्यांना आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर वंदे सुंदरी वादन जे आहे, जे आपल्याकडचे पंडित भीमन्ना जाधव आणि त्यांचे कुटुंबीय जे आहेत त्यांचा कार्यक्रम आपण 23 तारखेला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण Maharashtra ची लोकधारा हा एक कार्यक्रम घेत आहोत, त्याला लागून जो आहे 23 तारखेचा जो कार्यक्रम आहे. 24 तारखेला आपण वंदे मातरम हा देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच वेळेस आपल्याकडे मर्दानी खेळ करणारा जो एक ग्रुप आहे त्यांचा पण आपण त्या दिवशी कार्यक्रम होणार आहे. आणि शेवटी कार्यक्रमाचा समारोप जो आहे तो गुढी Maharashtra ची हा या कार्यक्रमाने होणार आहे, ज्याच्यामध्ये Maharashtra तल्या सणांबद्दलचं महत्त्व सांगणारा हा कार्यक्रम आहे. याचबरोबर प्रदर्शनीय दालनं पण आपण आयोजित केलेली आहेत, ज्याच्यामध्ये Solapur मधल्या वस्त्र कलेचं विश्व आपल्याला उघडवून दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पर्यटनाची असतील किंवा पुरातत्व अँगलनी जी प्रसिद्ध मंदिरं आहेत त्यांची त्यांची माहिती दाखवणारे फोटोग्राफ्स असतील, शिवकालीन जी शस्त्र आहेत त्यांचं आहे, त्याच्यानंतर गड किल्ल्यांची माहिती देण्याचा आहे. काही बचत गटांना सुद्धा आपण त्याच्यामध्ये वाव दिलेला आहे. मिलेट्स जी आहेत आणि अशा पद्धतीने एक साधारण आणि ॲक्च्युली लाईव्ह पेंटिंग पण तिथे काही मुलं करणार आहेत, जे कलाकार आहेत आपले, किंवा शिल्प पण तिथं ते करून दाखवणार आहेत त्या 3 दिवसांमध्ये. तर 23 ते 25 त्याच एक्झिबिशन सेंटरमध्ये एका बाजूला प्रदर्शनी दालनं असतील आणि संध्याकाळी तिथे सांस्कृतिक कार्यक्रम असतील. तर आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना Solapur वासियांना आपण आवाहन करत आहोत की रंगभवनमधले कार्यक्रम असतील किंवा ओपन एक्झिबिशन सेंटरमध्ये होणारे कार्यक्रम असतील, यामध्ये सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.